हॅलो, नमस्कार. शिलाज मराठी ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक आगळ्या वेगळ्या आणि वेगळ्याच व्हिडिओसाठी आलेलो आहे, ब्लॉगसाठी आलेलो आहे आणि तो आजचा आपला ब्लॉग आहे हॉटेलचा. तर तुम्हाला बॅक साईडला माझं म्हणजे मॅडमच्या हॉटेलचं जे नाव आहे ते दिसत असेल, kolhapur स्पाइस. तर मॅडम, आम्ही तुमच्या हॉटेलला आलेलो आहे kolhapur स्पाइस.
नमस्कार.
तर तुम्ही मला आधी सांगा की kolhapur स्पाइस हे नाव कसं पडलंय?
अच्छा. ॲक्चुअली मी आहे कोल्हापूरची.
अच्छा, त्या साईडचे आहेत म्हणून स्पेशल आधी नाव ते.
हं. हो, मी त्या त्या साईडची आहे आणि मला कुकिंगमध्ये इंटरेस्ट होता.
ओके.
शिवाय मला काहीतरी करायचं होतंच. मग काय करायचं, काय करायचं ह्याच्यातून मग डोक्यात एक कल्पना आली, की बाबा आपण एक असं रेस्टॉरंट चालू करूया. आधी छोटं होतं माझं.
अच्छा, तर याला किती झाले असतील वर्ष?
त्याच्यानंतर आता 7 वर्षांपासून मी करतेय.
अच्छा, ह्याच ठिकाणी.
नाही, इथे आता 5वं वर्ष चालू आहे.
ओके ओके.
आधी छोटं होतं ते दुसरीकडे होतं.
तर तुम्ही हा ॲड्रेस पण सांगून द्या.
त्याच्यानंतर हां, हे न्यू panvel सेक्टर 1 सिडको ऑफिसच्या समोर.
आणि HDFC सर्कलच्या थोडंसं अलीकडे आहे.
HD हां, थोडा अलीकडे आहे.
तसा आपण पत्ता स्क्रीनवर आणि यांचा नंबर देणारच आहे. तर तुम्ही आता आम्हाला हे स्पाइस याच्यावरून काहीतरी सांगा, kolhapur स्पाइस असं नाव का ठेवलंय तुम्ही?
ओके.
काहीतरी असेल ना त्यामागे?
ॲक्चुअली कसं आहे ह्याच्यामध्ये kolhapur स्पाइस म्हणजे ह्याच्यामध्ये जे स्पाइसेस आम्ही वापरतो, ते अगदी सेम कोल्हापूरमध्ये जसा मसाला बनवतात, तसा मी स्वतः बनवते मसाला तो.
अच्छा, तोच आहे. अच्छा, तुम्ही स्वतः बनवतात.
हो, स्वतः बनवते मी मसाला.
तर बघा, ज्यांचं आहे तेच बनवताय,
अगदी माझ्या घरी जो असतो, तोच मसाला इथे असतो.
तोच. आणि व्हेज आणि नॉनव्हेज दोघं आहे.
त्याच्यामुळे हां, व्हेज नॉन-व्हेज दोन्ही आहे. नॉन-व्हेज सेक्शन वेगळं आहे, व्हेज सेक्शन वेगळं आहे.
अच्छा, आणि तुम्ही ऑनलाईन पण घरपोच पोचवतात, होम डिलिव्हरी?
हो, स्विगी, Zomatoवरती आहे आपला. स्विगी, झोमॅटो शिवाय हो, ती पण सेवा आहे.
अच्छा, ओके. आणि फोन केला कोणी डायरेक्टली तुम्हाला फोन केला म्हणजे तुम्ही इथं तुम्ही फोन पण करू शकता.
ती पण सेवा.
आणि मी पण मागवलेलं आहे माझ्या मुलांनी, पण ते आता तेव्हा आपली ओळख नव्हती. तर तुम्ही आता जे बोला.
आणखीन एक मला सांगायचं आहे, kolhapur स्पाइस ह्याच्यावरून नावावरून ॲक्चुअली आपल्या इकडे kolhapur साईडचे लोकं भरपूर आहेत.
हां, अच्छा, हो हो,
शिवाय इथला जो क्लास आहे, हा खास तांबडा पांढरा रस्सासाठी कोल्हापूरला जातो.
ओके
आणि ॲक्चुअल त्याच पद्धतीचा tambda pandhra rassa इथल्या बहुतेक लोकांना मिळत नाहीये. म्हणजे मी आता इथे लग्न होऊन जवळ-जवळ 20 वर्ष झाले.
ओके ओके,
मी ते बऱ्याच ठिकाणी जेवले, बऱ्याच ठिकाणी मी म्हणजे टेस्ट घेतली, पण ते म्हणजे त्या पद्धतीचा tambda pandhra rassa आणि ती टेस्ट मला कुठेच मिळाली नाही.
पाहिलं. हां, तर ती आपण टेस्ट ह्या इथं बघणार आहे.
त्याच्यामुळे ती देण्याचा आपण इथे प्रयत्न केलेला आहे. आणखीन शिवाय इथल्या लोकांना जे काही माझे इथे कस्टमर्स येतात, ज्यावेळेस ते इथला tambda pandhra rassa खातात तर ते अक्षरशः सांगून जातात की मॅडम आम्ही जो कोल्हापूरमध्ये खाल्लाय तोच इथे आहे.
तोच द्या.
त्याच्यामुळे त्याचं एक समाधान खूप छान मिळतं. त्याच्यामुळे kolhapur आणि स्पायसेस माझे असल्यामुळे kolhapur स्पायसेस याचं ठेवलेलं आहे.
स्पाइस असं नाव आहे. तर तुम्हालाही ही टेस्ट घ्यायची असेल तर इथं यावं लागेल. आपण यांचा पत्ता नंबर देणारच आहेत.
आणि ॲक्च्युली ह्याच्यामध्ये जरी माझे मसाले असले जरी म्हणजे रेसिपीसुद्धा अगदी मीच दिलेली आहे त्यांना.
अच्छा अच्छा, ओके. म्हणजे जे तुम्ही सांगणार ते इथंच बनलं जातं.
ते जरी असलं तर हो हो हो, ते इथे बनलं जातं. तर ह्याच्यामध्ये ॲक्च्युली मी जरी आता तुम्हाला दिसत असेल तर माझ्याबरोबर माझे पार्टनर्स आहेत, म्हणजे आमची टीम आहे.
ओके,
तर हे सगळे मिळून आम्ही काम करतो. त्याच्यामुळे हां, त्याच्यामुळे कुणा एकटीमुळे बाबा हे उभं आहे असं नाही.
सगळे मिळून एकत्र व्यवस्थित ते तर आहे.
ह्याच्यामध्ये आमचं टीमवर्क आहे. माझा किचनमधला स्टाफ आहे तो त्याच्यामध्ये ट्रेन झालेला आहे. बाहेरचा माझा स्टाफ आहे तो बाहेर व्यवस्थित लोकांना सर्व्हिस देतो.
ओके,
आता तुमच्या समोरच एकजण मला सांगून गेले की म्हणजे माझ्याकडे जो स्टाफ आहे त्यांची नावंसुद्धा माझ्या कस्टमर्सना माहिती आहे, त्या नावाने ते त्यांना ओळखतात.
नेहमी येतात तर माहीतच राहणार आहे. <laughs> तर आपण अजून लोकांपर्यंत पोहोचूया आणि दाखवा तुम्ही आम्हाला तुमच्या इथं काय काय आहे.
ठीक आहे, नक्की चालेल.
तर बघा, आपण आता चालू केलेला आहे व्लॉग हॉटेलचा, रेस्टॉरंटचा. तर ही फॅमिली आली होती, पण त्यांचं नेमकं जेवण होऊन गेलं, आपल्याला दाखवता आलं नाही. तुम्ही इथं नेहमी येत असतात?
हो, तरी आमची दुसरी तिसरी वेळ आहे आणि जेवण खूप छान आहे.
अच्छा
आम्ही रिकमेंडसुद्धा करतो लोकांना की जर नॉनव्हेज खायचं असेल तर तुम्ही kolhapur स्पाईसला.
अच्छा, नॉनव्हेज आज तुम्ही काय बुक केलं होतं खाण्यासाठी?
आज मी बटर चिकन घेतलं होतं, रोटी आणि भाकरी घेतली होती आणि थोडं आमचं उपवास असल्यामुळे थोडं व्हेज पण घेतलं होतं.
ओके,
तर दोन्ही पदार्थ एकदम छान होते, खूप चांगली टेस्ट आहे इथे.
अच्छा अच्छा,
इवन स्टार्टर्स वगैरे सुद्धा खूप चांगले आहेत.
अरे वा.
सो मी सगळ्यांनाच रिकमेंड करेन की तुम्हाला नॉनव्हेज खायचं असेल panvel मध्ये तर <clears throat> Kolhapur Spice is the best place.
तर ह्याच ठिकाणी या. नेमकं त्यांनी जेव्हा सुरुवात केली होती त्यावेळेला आपण घेऊ शकलो नाही, पण त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. <laughs> तर धन्यवाद.
Thank you so much.
तर आपण पाहिलं kolhapur स्पाइस आणि ताईंनी पण सांगितलेलं आहे की मी त्या साईडची आहे म्हणून बघा तुम्हाला कोल्हापूरची देवी तर त्यांनी छानसं एक छोटंसं एक मंदिर म्हणण्यापेक्षा खूपच मोठं वाटतंय, खूप सुंदर वाटतंय. असं वाटतं की आपण तिथंच आलेलो आहे दर्शनाला, एखाद्या रेस्टॉरंट हॉटेलला नाही तर एखाद्या मंदिरातच आलेलो आहे असं वाटतंय. खूप प्रसन्न वाटतंय, आलेल्या खूप छान वाटतंय. तर ताई तुम्ही हे खूप छान केलं.
अच्छा, ॲक्च्युली हे कोल्हापूरचे महालक्ष्मी अंबाबाई त्याच्यामुळे इथे प्रत्येक गोष्ट तुम्हाला आता बघायला मिळाली असेल. पूर्ण कोल्हापूरची सगळी थीम आहे. त्याच्यामुळे कोल्हापूरचा जो मेन म्हणजे म्हणतात ना की कोल्हापूर ज्याच्यासाठी प्रसिद्ध आहे ती म्हणजे ही आमची महालक्ष्मी अंबाबाई.
महालक्ष्मी.
तर त्यामुळे आम्ही इथे याची स्थापना केलेली आहे. याच्यामध्ये लागणारी साडी ही आम्ही वर्षातून एकदा चेंज करतो.
ओके
ही जी कवड्यांची माळ आहे ही आम्ही कोल्हापूरवरून मागवलेली आहे.
ओके ओके, जे आहे ते सगळं त्या साईडचं.
हो हो, तिकडचंच आहे, त्या पद्धतीचं आहे. आणि एक मला सांगावं असं वाटतं की आम्ही दर नवरात्रीमध्ये देवीची जेव्हा साडी चेंज करतो तेव्हा देवीसाठी एक ओटी भरतो नवरात्रीमध्ये.
अच्छा, नवरात्रीमध्येच.
तर ती त्यावेळेस आम्ही काय करतो, ती साडी आम्हाला एखाद्या कस्टमरना म्हणजे द्यायची असते, म्हणजे माझ्या एखाद्या ग्राहकांना त्यांच्या घरी जावी त्याच्यासाठी आम्ही एक लकी ड्रॉ आम्ही ठेवतो.
हा, ज्यांना हा हा कोणीतरी घालावी.
तो लकी ड्रॉ नवरात्रीच्या घटस्थापनेपासून ते दिवाळीच्या लक्ष्मीपूजनापर्यंत असतो.
ओके. अच्छा अच्छा,
लक्ष्मीपूजनाला आम्ही तो लकी ड्रॉ ओपन करतो आणि दिवाळीच्या पाडव्याला ती साडी आम्ही त्या ह्यांना म्हणजे विजेत्याला देऊन देतो.
ओके. खूपच खूपच छान. आणि असं वाटतच नाही मला
तर मला असं वाटतं की प्रत्येक लेडीनी त्यावेळेस इथे यावे आणि कुपनासाठी प्रयत्न करावा आणि मला वाटतं असं प्रत्येकीला वाटावं की ही साडी मला मिळावी, कारण तो देवीचा आशीर्वादच आहे असं मला वाटतं.
यावं. तर तुम्ही बघू शकता त्यांनी सांगितलं नवरात्रीमध्ये. आणि कोणत्या दिवशी करतात तुम्ही हे पहिल्या का पासून?
आम्ही घटस्थापनेपासून दिवाळीच्या लक्ष्मीपूजन असतं ना तिथपर्यंत आमचा लकी ड्रॉ असतो.
नाही,
तो फक्त लेडीज नसतो.
पण ज्यांना द्यायची असते तुम्हाला ती कोणत्या दिवशी देतात?
हां हां, ती आम्ही पाडव्याला देतो, दिवाळीच्या पाडव्याला.
म्हणजे पाडव्याला, दिवाळीच्या नंतर पाडव्याला. तर तुम्हाला जर यायचं असेल तर ह्या येणाऱ्या पाडव्याला तुम्ही या आणि ताई जे म्हणताय ते तुम्ही घेऊन जाऊ शकता, ज्याच्या नशिबात जेव्हा जे असेल ते. तर खरंच खूप छान वाटलं, असं वाटलं की खरंच मंदिरातच आलेल्यासारखं आहे ताई. तर आता अजून लंच करता आहेत, तर तुम्ही आज काय स्पेशल मागवलेलं आहे?
kolhapuri हॉटेलमध्ये आलो, मटन थाळीच मागवली.
<laughs> तर तुम्ही दरवेळेला येतात इथं?
हो, येणं असतं इथे असं.
दरवेळेला येतात.
हो, panvelमध्ये आलो ना की इथे जेवायला येतं असं.
अच्छा, तुम्ही इथले नाहीत का?
नाही, डोंबिवली.
अच्छा, तुम्ही तिथून आलेत की तुम्ही स्पेशल फक्त इथंच येतात?
हो, इथे कार्यक्रमाला आलो मग आम्ही इथेच मंगेश, हे आमचे मंगेश साहेब बोलले की इकडेच बसूया जेवायला, म्हणजे ठीक आहे.
तर बघू शकता त्यांची आवड इथली आहे कोल्हापूरचं जेवण खाण्यासाठी. तर ते बोलतात ही डिश म्हटली म्हणजे इथंच यायचं.
tambda pandhra rassa.
चालेल.
आमचा tambda pandhra rassa जसा इथे प्रसिद्ध आहे तसा इथला लपेटा, मटन लपेटा, चिकन लपेटा, प्रॉन्स लपेटा, आणखीन व्हेजमध्ये पनीर लपेटा, हे जे आहे ते इथले फेमस आहेत.
अच्छा,
म्हणजे ॲक्च्युअली लपेटासाठी खास खायला इथे पब्लिक येतं आणि तो लपेटा वगैरे जे काही आपल्या ज्या डिशेस आहेत त्या इथे बनल्या जातात. आणि याच्यामध्ये आपला kolhapuri मसाला पण जातो, तंदूर मसाला तो ओके हां तो पण जातो.
ओके. अच्छा, जो तुमची स्पेशालिटी आहे ते. हे पिठलंची थाली आता ऑर्डर आलेली असेल म्हणून त्यांनी तयार केलेली आहे. आज काय तुम्ही स्पेशल मागवलेलं आहे?
नथिंग. मी साधं पिठलं आणि चपाती मागवलं आहे, कारण की मला इकडचं पिठलं चपाती खूप आवडते.
बापरे.
आफ्टर इथं, हां, इथं नॉनव्हेजही छान भेटतं. Most of all chicken biryani खूप छान आहे, मी खाल्लेली आहे. आणि माझे मिस्टर, आम्ही तर खूप म्हणजे 2-3 वर्ष आम्ही इथं येतोय. आम्ही 3-4 वेळा आलेलो इथं, खूप वेळा आलेलो.
जेव्हा वाटलं तेव्हा यायचं आणि स्पायसी मस्त खाऊन जायचं.
हां, स्पायसी हां. परत एक पापलेटचं पण छान छान रेसिपी आहे यांची.
ओके,
चिकन बिर्याणी पण खूप छान आहे आणि इवन त्यांची टेस्टही चांगली. म्हणजे जसं आपण नाव घेतो तांबडा पांढरा रस्सा, हां, kolhapuri, जसं जसं नाव तसंच ह्याचं जेवण आहे.
त्याचप्रमाणे
म्हणून तर
तेच त्यांना मी आधी विचारलं की नाव असं का ठेवलेलं आहे, तर त्याच्यावरूनच आपल्याला उत्तर भेटलेलं आहे की हे का येतात दरवेळेला, तर त्यांना जी टेस्ट आवडलेली आहे त्यामुळेच ते दरवेळेला येतात.
नाही, नाही. हो, जसं नाव नाही, नाही, असं काही नाहीये, असं काही नाहीये.
तर यांचं जेवण थंड होऊन जाईल. <laughs>
पण नाही, नाही, छान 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 म्हणजे छान टेस्ट आहे.
ओके ओके,
असं पण नाही की आम्ही फर्स्ट टाईम आलो, आम्ही खूप वेळा आलेलो आहे, वर्षानुवर्ष आलेलो आहे आम्ही इथं. छानच आहे. आणि त्याचं जसं आपण त्यांना सांगू की बाबा जास्त स्पायसी नको, तसं पण ते बनवून देतात, जसं पाहिजे तसं.
हा जसं पाहिजे तसं. तर दरवेळेला हे येतातच आहे आणि यांना ही टेस्ट आवडली आणि तुम्हाला घ्यायची असेल तर बघा, यांच्या बोलण्यावरून तुम्ही ऐकलं असेल तर तुम्हाला यावंच लागेल हे टेस्ट करायला.
रुपाली ढोबळे, kolhapur. आज kolhapur स्पाइसने मला ही मानाची पैठणी देऊन खूप म्हणजे म्हणजे मला त्यांचे आभार मानायचे आहेत. इकडे नेहमी आम्ही माझ्या कुटुंबासोबत येत असते आणि इकडची चव मला माझ्या गावी नेऊन जाते. आणि इकडे बाकी उत्तम जेवण, उत्तम सोय, हा उत्तम स्टाफ, हे सगळंच काही छान आहे. आणि panvel मधले मला वाटतं हे एकमेव असं ठिकाण आहे की तुम्ही इकडे येऊन तुमच्या गावी आल्याचा फील करू शकता. त्यासाठी मी खूप आभारी आहे.
kolhapur स्पाइस हॉटेल माझं फेवरेट आहे panvel मधलं आणि इथलं सगळंच फूड अगदीच कोल्हापूरची आठवण करून देतं. आणि फक्त फूड नाही, माणसंही खूप खूप म्हणजे स्टाफ आणि सगळे व्यवस्थित एकदम ट्रीट करतात. आणि आज जो काय मला ही पैठणी देऊन त्यांनी सन्मान दिला आहे तो मी आयुष्यभर कधीच नाही विसरू शकत. धन्यवाद.
तर आज आपण खूप छान छान पाहिलेलं आहे ताईंच्या थ्रू काय काय बनलं जातं, त्यांच्या हाताने जे काही ते सांगतील तेच बनलं जातं आणि तेच सगळ्यांना खायला भेटतं. आणि स्पेशली त्या साईडचा, kolhapur साईडचा जो मसाला आहे, स्पेशालिटी आहे, म्हणजे kolhapur स्पाइस हे नाव आपण पाहिलं की कशामुळे पडलेलं होतं, तर ताईंनी आपल्याला भरपूर छान छान माहिती दिली. आणि त्यांनी ते पाडव्याच्या वेळेला काहीतरी साडीचं, कोल्हापूरची अंबाबाईला जी sari Lucky draw असतो, तर तुम्ही त्यावेळेला नक्की विजिट द्या आणि इथं येऊन खाऊनही जा.
Coupon lucky draw.
आणि त्या दिवशी तुम्ही जे जिंकाल, ज्याच्या नशिबात असेल तर ते तुम्हाला भेटणार आहे पाडव्याच्या दिवशी फक्त, म्हणजे नवरात्रापासून वर्षातून एकदा.
वर्षातून एकदा, हा, नवरात्रीपासून दिवाळीच्या लक्ष्मीपूजनापर्यंत.
अंबाबाईची जी साडी आहे ते ती कोणाला प्रसाद म्हणून म्हणा, भेटवस्तू म्हणा, कोणाला भेटेल हे आपल्याला माहीत नाही, लकी ड्रॉ असतो. तर तुम्ही इथलं छान छान स्पायसी खायला या मस्तपैकी. आपण पाहिलेलं आहे की कसं बनवतात ते पण पाहिलेलं आहे. जे होते आपल्याला इथं आता सध्या तर ते पण आपल्याला भेटले. त्यांनी सांगितलं की आम्ही कुठून कुठून जरी आलो, कसे आलो तरी स्पेशल इथं खाण्यासाठी येतो, तर तुम्ही या. तर धन्यवाद ताई तुमचे.
नमस्कार. आणि टायमिंग मला सांगायचं आहे इथलं, तर सकाळी 11:30 पासून 3:30 पर्यंत चालू होतं आपलं किचन.
हां हां, अच्छा, 3:30 पर्यंत.
हां, आणि संध्याकाळी 7 ते 11:30 पर्यंत मधला वेळ असतो तो.
ओके, तर ह्याच टायमाला या.
हां.
आणि ऑनलाईन तर तुम्ही मागवू शकता, त्या टायमाच्या आसपासच मागवू शकतात जेव्हा ज्यांना पाहिजे असेल. तर नक्की विजिट द्या. चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.